मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या काही दिवसापासून मनोज जरांगे पाटिल यांचे आंदोलन सुरू आहे. सरकारला दिलेला वेळ आता संपत आला असून जरांगे पाटिल मुंबईत आंदोलनासाठी जाणार आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीवर मनोज जरांगे पाटिल ठाम असून त्यांनी आरक्षण जाहीर झाले तरी आम्ही मुंबईला जाणारच अशी भूमिका घेतली होती. दरम्यान आज मनोज जरांगे पाटिल अंतरवाली सराटी येथून मुंबईसाठी निघणार आहेत. याआधी जरांगे पाटिल यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते मराठा आरक्षणाबाबत बोलताना भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. माझं मराठ्यांना शेवटचं सांगणे आहे, मी तुमच्यात असेल किंवा नसेल, मराठ्यांची एकजूट फुटू द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटायचं नाही. आपल्या मुलांना संपवण्याचा घाट घातला आहे. आपली मुलं संपली पाहिजेत असं त्यांना वाटत आहे. आमचं आंदोलन हे सहज घेत आहेत. आमच्या नोंदी सापडूनही हे आरक्षण देत नाहीत, असं जरांगे पाटिल म्हणाले. यावेळी जरांगे पाटिल भावूक झाले होते. मी समाजाला न्याय दिला पाहिजे. समाजात असेन किंवा नसेन याची मला दुःख होत नाही. मी समाज सुद्धा बघायला पाहिजे. या उपोषणामुळे मला शरीर जास्त साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची आहे. म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं आहे, मराठ्यांची मुलं मोठी व्हावीत म्हणून मुंबईकडे निघालो आहे. मी तुमच्यात असेल नसेल हा विचार संपू द्यायचा नाही. हे आंदोलन बंद पडू द्यायचे नाही. आता आरक्षण घेऊन मुलांच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आहे. मी शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी लढणार आहे, असा इशाराही जरांगे पाटिल यांनी यावेळी दिला आहे. अंतरवाली सराटीतून आमरण उपोषण करत मुंबईपर्यंत पायी चालत जाणार असं मोठं विधान मनोज जरांगे पाटिल यांनी केलं आहे. मुंबईला जाण्याआधी मनोज जरांगे पाटिल यांची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत बोलताना सरकार इतकं निर्दयी कसं असू शकतं? शेकडो माता माऊल्यांच्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलं आणि हे सरकार उघड्या डोळ्यांनी बघत आहे. त्यामुळे मी रात्रीपासून व्यथित झालो, असं म्हणत जरांगे पाटलांना अश्रू अनावर झाले. आपले लेकरं मेले आहेत, आता ते आपल्यात नाहीत, मात्र त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. त्यामुळे मी आता अंतरवालीतूनच आमरण उपोषण करत पायी मुंबईकडे चालत जाणार आहे, असं जरांगे पाटिल यांनी म्हटलं आहे. या मोर्चादरम्यानही राज्य सरकारशी चर्चेचे दरवाजे खुले राहणार असल्याचेही मनोज जरांगे पाटिल म्हणाले आहेत.